नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण हा प्रिन्सेस ब्लाऊज कसा झाला हे बघणार आहोत. तर खूप सुंदर पद्धतीने आपण याला स्टिच केलं आहे. तर मी बऱ्याच ब्लाऊजला वरून अशी शिलाई देते का जे करून ब्लाऊज ओसवणार नाही. तर आपण ही 9 इंचाची बाही घेतली आणि त्याच्यानंतर आपण बघू शकतात खूप व्यवस्थित हा ब्लाऊज आला आहे. गोल गळा घेतला आणि गोल गळ्याला आपण अशी लेस लावली. तर याची कटिंग मी पुढं अपलोड केली आणि लक्षात घ्या का हे बघू शकतात तुम्ही, हे अस्तर आहे 36 साईजचे आपण ब्लाऊज कटिंग केले. तर कंटिन्यू करा आणि ब्लाऊजला फिनिशिंग खूप सुंदर आली. तर त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करा का ब्लाऊज कसा झाला आहे. आता ब्लाऊज शिवताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टापटीपणा, म्हणजे व्यवस्थित आपल्याला स्टिचिंग करावी लागते. त्याच्यानंतर ब्लाऊज आपला व्यवस्थित येऊन जातो. तर हा ब्लाऊज कसा झाला आहे नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्याला जर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा, म्हणजे आपला हर एक प्रॉब्लेम सॉल्व्ह करू. तर ज्यावेळेस आपण हुक लावतो तर कमरेचा भाग आणि पुढचा भाग एकदम सारखा आला पाहिजे. याच्यासाठी काय करायचं, कटिंगमध्ये मी तुम्हाला सांगितले, ज्यावेळेस आपण ह्या भागाची कटिंग करतो तर आपण थोडीशी मार्जिन ठेवतो का हुकलुक पट्टी जोडण्यासाठी. तर ज्यावेळेस आपण ते जागा ठेवतो त्याच्यानंतरच हे दोन्ही जो पाठीचा भाग आणि समोरचा भाग इथं बरोबर येऊन जातो. तर अशा पद्धतीने याची कटिंग आहे. आणि तुम्हाला स्टिचिंग व्हिडिओ पाहायचा असेल तर ते पण कमेंटमध्ये सांगा, मग आपण स्टिचिंग व्हिडिओ पण काढू. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. कंटिन्यू करा आणि कटिंग व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बघणार आहोत ब्लाऊज कटिंग. 36 छाती आहे आणि प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे हा साडीतला ब्लाऊज पीस. तर सगळ्यात अगोदर आपण कटिंग कशी करायची आणि सोप्या पद्धतीने कटिंग कशी झाली पाहिजे ह्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण माहिती घेऊया. तर याच्या अगोदर पण मी बरेच काही व्हिडिओ दाखवलेले आहेत का ते सगळे कस्टमरच्या मापानुसार आहेत. तर आपण पूर्ण व्हिडिओ याच्यामध्ये बघू पूर्ण कटिंग. तर उंची घेतली आपण 13.5 इंचाची, तर 1 इंच आपल्याला जास्त घ्यायचा आहे, म्हणजे 14.5वर आपण एक मार्किंग केली. उंचीमध्ये बदल करू शकतात, जसं कोणाला कमी उंची आवडते, कोणाला जास्त उंची आवडते, तर त्यानुसार तुम्ही बदल करू शकता. 36 छाती आहे तर 5.5 इंच मी शोल्डर घेतले आणि मोंड्यासाठी मी 5.5च घेतले, 5.25 5.5 ठीक आहे. आता चौथा भाग काढायचा आहे आपल्याला 36चा, तर 9 इंच येतो आणि त्याच्यामध्ये आपण 2 इंच शिलाई मार्जिन ॲड करायचे. आता आपण अर्धा इंच पाठीमागे यायचं आहे कंपल्सरी, हर एक ब्लाऊज कुठला पण असू द्या अर्धा इंच आपल्याला पाठीमागे यायचं आहे. नंतर आपल्याला तिथून क्रॉस लाईन घ्यायची आहे आणि 1.5 इंच आपल्याला एक पॉईंट द्यायचा आहे आणि 1 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. हे कंपल्सरी माप 1.5 इंच आणि 1 इंच. त्याच्यानंतर आपण आकार देऊन घेऊ.
आता 29 कंबर आहे कस्टमरचं, तर 29चा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. 29चा चौथा जो भाग येईल त्याच्यामध्ये आपल्याला 2.5 इंच मिक्स करायचं आहे. 1 इंच आपला टकसाठी जातो आणि 1.5 इंच आपला शिलाई मार्जिन. तर 29चा चौथा भाग 7.25 आला, त्याच्यामध्ये आपण 2.5 इंच मिक्स करू. 1 इंच बघू शकतात, 1 इंच आपला टकसाठी जातो आणि 1.5 इंच आपले शिलाई मार्जिन. आता आपण हा 1 इंचाचा पॉईंट सोडून द्यायचा आहे आणि आपण मधल्या लाईनला लाईन जोडून घ्यायची. आता आपण गळा घेऊयात 2.25 इंच किंवा 2.5 इंच. 2 इंच जरी घेतला तरी परफेक्ट असा ब्लाऊज बसतो आणि 2.5 इंच जरी घेतला तरी पण ब्लाऊज हा व्यवस्थित बसतो. गळा आहे 10.5 इंचाचा, शिवून 10 इंचाचा होऊन जाईल. आता वरती आपण 2.5 घेतले तर खाली 3 इंच घ्यायचं आहे, अर्धा इंचाचा आपण याच्यामध्ये फरक करायचा आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला गोलच गळा आहे तर व्यवस्थित आपल्याला गोल आकार हा देऊन घ्यायचा आहे. आता हा झाला आपला पाठीचा भाग काढून. एकदम परफेक्ट आणि खूप सुंदर पद्धतीने आपण याची कटिंग करतोय. जर काही तुम्हाला अडचण वाटली कटिंगमध्ये तर नक्कीच कमेंट करा, कारण आपण त्याच्यावर पण व्हिडिओ नक्कीच बनवू. मी हर एक व्हिडिओमध्ये सांगते का तुम्ही जशा कमेंट करता तसं मी माझं काम दाखवण्याचा प्रयत्न करेन, कारण मला सगळं काम कस्टमरच्याच कामावर दाखवावं लागते, तर मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. आता आपला पाठीचा भाग तयार झाल्याच्या नंतर आपण घडीला आपण एक पलटी केले. आता जसं आहे तसं आपण याला प्रेस करूया. अशा पद्धतीने प्रेस करायचे म्हणजे आपल्याला जे आपला मोंढ्याचा पॉइंट आहे फ्रंटचा तो लक्षात येऊन जाईल. ही लाईन पण आपण आखून घेतली, जी उंचीची लाईन आहे ती पण आपण आखून घेतली, म्हणजे आपल्याला सारीकडून आपल्याला प्रेस करून घ्यायचे आणि आपल्याला पॉइंट काढून घ्यायचे. आता हा मला फ्रंट भाग दिसतोय मोंढ्याचा, त्याला मी आकार देऊन घेतलाय. आता बघू शकतात ज्यावेळेस आपण हुकलूक पट्टी जोडतो तर आपल्याला शिवण्यासाठी ह्या बाजूला माझ्याकडच्या बाजूला जागा ठेवायची. जेवढं तुम्ही कापड गुंतवतात शिवायला तेवढंच आपल्याला याच्यामध्ये जागा ठेवायची, बाकीचं जास्त ठेवायची नाही. तर मी कटिंग करताना तेवढं जेवढं लागते तेवढंच ठेवते, बाकीचं काढून टाकते. आता आपण ही 1 इंच जास्त घेतले तर मी हर एक व्हिडिओमध्ये सांगते, प्रिन्सेस कट कुठला पण असू द्या 1 इंच आपल्याला जास्त घ्यावंच लागतं. आता हा झाला आपला गळ्याचा पॉईंट, हा माझ्या लक्षात आला तर मी ते एक पॉईंट दिला. परत एकदा चेक करायचं आहे, 2.5 इंच आहे आणि फ्रंट गळा आहे 6.5 इंचाचा.
तर अशा पद्धतीने पहा, आता आपल्याला काढायचा टक्स पॉईंट. तर 3.5 इंच जरी आपण घेतला 36 छातीला 3.5 इंच तरी चालतंय. आता आपण उभं घेऊया, मग 10 इंचावर आपल्याला टक्स पॉईंट घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर ही लाईन आपल्याला कव्हर करायची आहे. आता 36 छाती आहे तर आपण 2 इंचाचा टक्स घेऊ, जास्त घ्यायचा नाही. बघू शकता 2 इंचाचा घेतलाय, तेच 2 इंच मी बाहेरच्या बाजूने पण घेणार. आता ही लाईन आपल्याला वरच्या लाईनला जॉईन करायची. आता ही लाईन आपण ह्या टक्सला जॉईन करू. आपण खालच्या लाईनला जॉईन केलं हे लक्षात घ्या, जे आपण 1 इंच जास्त घेतले त्याला. आता आपण याला आकार देऊन घेऊ. आकार देताना व्यवस्थित द्या, आपल्याला प्रिन्सेसचा आकार लगेच लक्षात येऊन जातो कशा पद्धतीने आलाय. तर अशा पद्धतीने आपण आकार दिलाय. आता काय होतं, ज्यावेळेस आपण टक्स जोडतोय तर कपडा अर्धा इंच तरी मुडपण्यात जातो, तोच अर्धा इंच आपल्याला बाहेरून घ्यायचा आहे, म्हणजे कपडा कमी पडायला नको. तर अशा पद्धतीने कमी वेळामध्ये आपण फ्रंट भाग पण हा कट करायचा आहे. खूप कमी वेळामध्ये आपण ह्या ब्लाऊजची कटिंग आणि समजून असं दाखवलंय. ज्या गोष्टी समजल्या नाही त्या नक्कीच कमेंट करा, कारण तुम्ही जर एखादा तुम्हाला ब्लाऊज पॅटर्न कटिंग करायचा तर एक जरी आपण कटिंग केला तर तुम्ही अनेक ब्लाऊज शिवू शकतात. तर अशा पद्धतीने याची कटिंग झाली. तर हा जो भाग आहे हा पण आपल्याला कट करायचा आहे. आता जेवढं मला शिवण्यासाठी लागतंय मी तेवढं ठेवते, बाकीचं कट करून टाकते. बघू शकतात 36 साईज आहे. अशा पद्धतीने याची आपली कटिंग झाली खूप सुंदर पद्धतीने. तर मी तुम्हाला हर एक ब्लाऊज कटिंगचा दाखवणार जो कस्टमरचा असेल. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, फ्रंट भाग झाला, आपला पाठीचा भाग पण कटिंग करून झाला. आता आपल्याला घ्यायची बाही. तर बाहीला काय करायचं, अगोदर मोंढा किती बसतोय हा चेक करायचा आहे. हमेशा मोंढा किती बसतोय हा चेक करा. 8 इंच बसतोय तर त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 इंच जास्त घ्यायचं आहे, म्हणजे 9.5ची घडी घ्यायची आहे. आता जे माझे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती आहे मी घडी कशा पद्धतीने टाकते. 9.5ची घडी आणि 8 इंच आपला मोंढा बसलाय. तर मी एक लाईन आखून घेणार. अगोदर जे नवीन आहेत त्यांनी जुने जाऊन व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का आपण अशी घडी टाकतो ही कसं म्हणजे कशा पद्धतीने टाकतो, कारण आपण याला जॉईंट देतो तर दोन्ही बाजूला जॉईंट न देता आपल्याला फक्त दोनच, चारही बाजूला जॉईंट न देता आपण फक्त दोनच लेअरला जॉईंट देतो. आता ही लाईन आपली उंचीची झाली. ही सरळ मी कटिंग करण्यासाठी हे आखून घेतलं अगोदर. आता 9 इंचाची बाही आहे तर मी 10 इंचावर एक पॉईंट दिला.
आणि आपल्याला नंतर खाली घ्यायचं आहे 3.5 इंच. आता 5.25 इंच दंड घेर आहे, 2 इंच आपण मार्जिन ठेवायची. ही लाईन आपण याला जॉईन केली आणि ही लाईन याला जॉईन केली. आता आपण याला अशा पद्धतीने आकार देऊन घेतला. तर पाहू शकतात किती कमी वेळामध्ये मी ब्लाऊज कटिंग केली आणि समजन असं, कारण आपण जे शिकवतो ते एकदम सोप्या पद्धतीने आहे, अजिबात अवघड नाही. का तुम्ही डायरेक्ट पिसावर जरी कटिंग केली किंवा कार्डशीट पेपरवर जरी कटिंग केली तर एकदम इझी समजून जाईल. अगोदर ह्या बाजूला तुम्ही जॉईंट द्या आणि नंतर मग तुम्ही परत एकदा याला आकार द्या. मग आकार देताना काय करायचं, अगोदर याला जॉईंट द्यायचा, जॉईंट दिल्याच्या नंतर हा भाग परत याच्यावर ठेवायचा आहे, नंतर परत याला कटिंग करून घ्यायची. अशा पद्धतीने हा ब्लाऊज पूर्ण कटिंग झाला आहे. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.